Arvi विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे सुमित वानखेडे विजयी झाले असून त्यांना 1,01,397 इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार मयुरा काळे यांना 61,823 इतकी मते मिळाली आहे. 13,252 मते घेत प्रहार पक्षाचे जय बेलखाडे तिसऱ्या क्रमांकावर होते. देवळी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राजेश बकाने विजयी झाले असून त्यांना 90,319 इतकी मते मिळाली. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार रणजित कांबळे यांना 81,011 इतकी मते मिळाली. 5,927 मते घेत अपक्ष उमेदवार किरण ठाकरे तिसऱ्या क्रमांकावर होते. हिंगणघाट विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे समीर कुणावार विजयी झाले असून त्यांना 1,14,578 इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार अतुल वांदिले यांना 84,484 इतकी मते मिळाली आहे. 2,865 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे अश्विन तावडे तिसऱ्या क्रमांकावर होते. वर्धा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे पंकज भोयर विजयी झाले असून त्यांना 92,067 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार शेखर शिंदे यांना 84,597 इतकी मते मिळाली आहे. 8,728 मते घेत सचिन पवाडे तिसऱ्या क्रमांकावर होते.